हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही चांगलेच असाल आणि माझ्या रेसिपी तुम्ही बघतच असाल. तर Ashwini and her daughter या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी व्हेजिटेरियनसाठी, म्हणजे जे लोक व्हेजिटेरियन असतील त्यांच्यासाठी व्हेज बिर्याणी बनवणार आहे. तर एकदम आपल्या ज्या घरी वस्तू असतील किंवा जे व्हेजिटेबल असतील, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ही मी तुम्हाला व्हेज बिर्याणी दाखवणार आहे. तर चला व्हेज बिर्याणीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी बासमती तांदूळ घेतले आहेत. तुम्ही नॉर्मल कोणतेही तांदूळ घेऊ शकतात, पण बासमती असेल तर बेस्टच. तर हे बघा, एक तास मी स्वच्छ धुवून घेतले यांना आणि भिजूत घातले एक तास. इथे मी दही घेतलं आहे. दही जास्त आंबट नको आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, जर मी मॅगिनेट करत असेल तर भाज्यांना तर दही आंबट नसलं पाहिजे. तर हे बघा, मी ज्या माझ्या घरातल्या भाजी म्हणजे ज्या व्हेजिटेबल्स होत्या माझ्याकडे, भाज्या होत्या ते मी वापरले आहेत. इथे मटार घेतला आहे, गाजर घेतले, फरसबी घेतलं आहे, बटाटा, कांदा, नंतर इथे घेतलं आहे मी पुदिना, कोथिंबीर, टोमॅटो आणि कढीपत्ता. इथे तुम्ही फ्लॉवरही घेऊ शकतात, तुम्हाला आवडत्या भाज्या इथे म्हणजे शिमला मिरची, ढोबळी मिरची वगैरे ही भाजी तुम्ही ॲड करू शकता. पण मी माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत त्याचाच मी उपयोग केला आहे. तर इथे बघा, मी 2 चमचे दही घेतला आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी घेतले ते पुढे दाखवणारच आहे. तर हे व्हेजिटेबल तुमच्याकडे असतीलच असतील. तर इथे मी घेतलं आहे नमक, त्यानंतर घेतली आहे हळद, लाल तिखट आणि गरम मसाला. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर बेस्ट, पण गरम मसालाही चालेल. तर मी तुम्हाला जसं माहितीच आहे की मी घरगुतीच आलं लसूण पेस्ट वापरते, तर तुम्हीही नक्की बनवा. तर हे बघा, एकदा परत दाखवते काय काय मी सामग्री घेतली आहे. तर इथे तांदूळ, घरगुती आलं लसूणची पेस्ट सर्व घेतलं आहे. आता आधी आपण एक भांडं घेऊया, त्यात सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, कट व्यवस्थित करून घेतल्या आहेत, बटाट्याची वरचं सालं काढून घेतली आहेत. इथे मी घेतले फरसबी, गाजर, बटाटा आणि कोथिंबीर. तर एका भांड्यामध्ये आपल्याला ह्या भाज्या मॅगिनेट करायच्या आहेत. तर मी काढून घेतलेल्या आहे ह्या भाज्या. इथे बघा, मटार टाकले आहेत.
कढीपत्ता हा आपल्या फोडणीत टाकायचा आहे. कढीपत्ता आणि टोमॅटो आणि कांदा ह्या फोडणीतच टाकायच्यात आपल्याला, या मॅगिनेट नाही करायच्यात. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच करायचं आहे. जसं मी चिकनला केलं होतं, तुम्ही चिकन रेसिपीही नक्की बघा. बॅड लकीली त्याचा आवाज गेला आहे पण कृती दिसते, तर तोही नक्की बघा. तर इथे बघा मी दही ॲड केलं आहे. त्यानंतर इथे केलं आहे मी आलं लसूण पेस्ट. नंतर इथे घेतले मी मिरची पावडर, सॉरी मीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे मी हळद घेतली आहे अर्धा चमचा. नंतर वापरलं आहे मी 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने. तर हे बघा व्यवस्थित असं सर्व प्रकारे सर्व कोटिंग करून घ्यायची आपल्याला भाज्यांना. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला झाकून द्यायचं आहे. इथे मी कोथिंबीर आणि पुदिनाही टाकला आहे याच्यात. हे सर्व सामान आपल्याला सामग्री चांगली मिश्रण करून झाकून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. तर पुढे मी एका कढईत घेतलं आहे 2 ग्लास पाणी, त्यात मी नमक टाकलं आहे. हे बघा चवीप्रमाणे, जास्तच नमक घालायचं आपल्याला, नाही तर भात अळणी अळणी लागतो. इथे मी थोडंसं साजूक तूपही घातलं आहे, हे तुम्ही बघू शकता. तर आपल्याला यामध्ये तांदूळ चांगले उकळून घ्यायचे आहे. जर बिर्याणीला आपण जो तांदूळ घेतो ना, म्हणजे त्याची प्रोसेस जास्त भातही करायचा नाही आहे, ते मी पुढे दाखवणारच आहे. आपल्याला हा 80% म्हणजे 80%च तांदूळ शिजवायचा आहे. पूर्ण तांदूळ आपल्याला ह्या पाण्यात शिजवायचा नाही आहे.
इथे मी माझ्याकडे लवंग होत्या तर लवंगही टाकल्या आहे 2-3. तुम्ही तेजपत्ताही टाकू शकता यामध्ये. तर हे बघा पाणी चांगलं खळखळीत उकळलेलं आहे, त्यात आपण तांदूळ टाकून घेऊया. तर तांदूळ टाकल्यानंतर आपण थोडंसं झाकण लावून यांना उकळून देऊया. त्यानंतर हे बघा आपला भात असा शिजवायचा आहे. हे मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते एक राईस घेऊन. तर हे बघा असा असा अर्धा थोडासा तुकडा पडला पाहिजे. हे बघा असा 80% तांदूळ शिजायला हवा. तर एवढाच आपल्याला कुक करायचा आहे.
त्यानंतर आपण गाळून घेऊ शकतो, नाहीतर आपण डायरेक्टली एका झाऱ्याच्या साहाय्याने फोडणीतही टाकू शकतो. तर इथे मी 2 चमचे तेल घेतले आहे, त्यात घातलं आहे जिरं. कडकडीत गरम करायचं आपल्याला. जिरं घातलं इथे मी 1 चमचा. त्यानंतर आपल्याला हे बघा जिरं घातलं आहे. जिरं चांगलं तडतडल्यानंतर इथे आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. हे बघा जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मोहरी ॲड करू शकता, पण मी इथे जिरंच टाकलं आहे. तर बघा जिरं टाकल्यानंतर इथे आपण कांदा टाकला आहे. थोडासा चुकून टोमॅटोही पडला आहे माझ्याकडून, पण फक्त कांदाच ॲड करायचा आहे. कांदा ॲड केल्यानंतर बघा कांदा अशा प्रकारे आपल्याला तांबूस रंगाचा भाजल्यावर इथे आपल्याला त्यात कढीपत्ता ॲड करायचा आहे. हे बघा कढीपत्त्याचे पाने टाकले आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर तुम्ही स्किपही करू शकता. इथे टाकल्यानंतर मी टोमॅटो, तुम्ही टोमॅटोची प्युरीही करून टाकू शकता, पण मी इथे बारीक चिरून घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो बिर्याणीसाठी एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे, मिश्रण करून घ्यायचं आहे यांचं एकजीव. चांगलं आपल्याला ह्या भाजून घ्यायचं आहे कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण. त्यानंतर पुढे मी दाखवते की अशा पद्धतीने आपल्याला ब्राऊन रंगाचं असं करायचं आहे. यात मी आपल्या ज्या अर्ध्या तास मॅरिनेट केलेल्या भाज्या होत्या ज्या, त्या मी याच्यात ॲड करते आहे. तर हे बघा अर्धा तास हा हे जे वेळ आहे तो पुरेसा आहे भाज्यांना मॅरिनेट करण्यासाठी, अर्धा एक तास. तर इथे बघा ह्या भाज्यांनाही मी व्यवस्थित असं या मिश्रणामध्ये हलवून घेत आहे. थोडंसं आपण वाफवून घ्यायचं या भाज्यांना आणि जे मॅरिनेट केलेलं भांडं होतं त्यातही थोडी यातलं दही वगैरे राहिलं होतं ते पाणी टाकलं आहे मी. हे बघा हे पाणी टाकलं आहे. त्यानंतर ह्याच पाण्यामध्ये आपल्याला ह्या भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहे. जर भाजल्या या पाण्यामध्ये शिजल्या नाही तर तुम्ही थोडंसं अर्धा ग्लास गरम पाणी करून टाका, जेणेकरून या भाज्या शिजतील. तर हे बघा मी झाकण लावून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की भाज्या शिजल्या की नाही. हे मी तुम्हाला सांगितलं ना की बघा, भाज्या शिजल्यानंतर तुम्ही पाणी टाकू शकता. जे भाताचं पाणी होतं ते मी इथं ॲड केलं आहे, दुसरं नव्हतं केलं. जे आपण तांदूळ शिजवला आहे ते पाणी कमी वाटलं होतं मला, भाज्या शिजल्या नव्हत्या म्हणून. तर हे बघा, आपल्या अशा ज्या मॅग्नेट केलेल्या भाज्यांना मस्त तेल सुटले आहे. तर मी एक बटाटा तुम्हाला चेक करून दाखवते की भाजी शिजल्यावर. हे बघा, हे आपला बटाटा शिजलेला आहे. तर आता यात आपण भात टाकून घेऊया. आपला जो शिजलेला भात होता तो यात टाकून घेऊया. असं ओलसरच ग्रेव्ही ठेवायची आपल्याला, पूर्ण सुकट नाही करायचं आहे. नाहीतर काय होईल, बिर्याणी करताना जे मिश्रण आहे ते आपल्या कढईला चिपकेल आणि बिर्याणी अशी जळकी जळकी म्हणजे जळलेला भात वगैरे लागेल. त्यामुळे थोडंसं पाणी आपण ह्या मिश्रणामध्ये ग्रेव्ही वगैरे ठेवणारच आहोत. तर हे बघा, वरतून मी असा भात टाकलेला आहे. व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे हा भात. एक एक करून मी थोडा थोडा असा हा भात टाकते आहे. तर तुम्हाला पुढची रेसिपी पनीर बिर्याणी आवडेल का, माझ्या चॅनलवर बघायला आवडणार का हे कमेंट करून मला नक्की सांगा. मी नक्की करेन पनीर बिर्याणी तुमच्यासाठी. व्हेजवाल्यांसाठी मी नक्कीच ट्राय करेन की तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी आवडतात. तर इथे बघा, सर्व व्यवस्थित भात मी टाकून घेतला आहे. त्यात मी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं जे असतात ते कट करून घेतली आहे आणि वरतून थोडं साजूक तूपही टाकलं होतं. तर इथे बघा, आपली व्हेज बिर्याणी रेडी झालेली आहे. तर बघू शकता भात किती मोकळा मोकळा झाला होता. भात टाकून मी थोडंसं याला वाफवलं होतं मंद आचेवर झाकण ठेवून, लगेच मी सर्व नाही केली आहे. तर इथे बघू शकता किती छान अशी मोकळी सुटसुटीत अशी बिर्याणी झाली आहे, एकदम होममेड.
तर माझ्या चॅनलवरची व्हेज बिर्याणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी रहा, हेल्दी फूड खात रहा. Okay, bye.